आज सायंकाळच्या ठळक बातम्या. मंगळवारी दुपारी 4:30 वाजेच्या सुमारास जामनेर येथून आंबिलहोड या आपल्या गावी ट्रॅक्टर चालवत परत जात असलेल्या गुलाब जामा चव्हाण वय 35 या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला. ट्रॅक्टरवरील नियंत्रण सुटल्याने हा ट्रॅक्टर रस्त्याच्या कडेला पडल्याने हा अपघात झाल्याचे सांगण्यात आले. आरोग्यदूत जालमसिंग राजपूत, कैलास पालवे व त्याच्या दोन सहकाऱ्यांनी चव्हाण याचा मृतदेह जामनेर उपजिल्हा रुग्णालयात आणला. या दुर्दैवी घटनेने आंबिलहोड परिसरात शोक व्यक्त होत आहे. पाचोरा जामनेर या ब्रॉडगेजच्या रुंदीकरणाच्या कामाने वेग घेतला आहे. भूसंपादनाचे काम देखील वेगात सुरू आहे. शेंदुर्णी परिसरातील शेतकऱ्यांच्या शेतजमिनीची मोजणी बुधवारी केली जाणार असल्याने शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतात उपस्थित राहण्याचे आवाहन रेल्वे प्रशासनाने केले आहे. या ब्रॉडगेजमुळे जामनेर, शेंदुर्णी, वरखेडी परिसरातील शेती भूसंपादनाचे काम वेगात सुरू आहे. सोमवारी सायंकाळी जामनेरसह परिसरात झालेल्या अवकाळी पावसाने खडकी, बोरगाव, सोनारी व परिसरातील गावात हाहाकार उडविला होता. खडकी गावातील सुमारे 15 घरांवरील पत्रे उडाले आहेत. महसूल विभागाने पंचनाम्याला सुरुवात केली आहे. आज दिवसभर तापमानात उष्मा जाणवत होता. हवा बंद असल्याने जनता तापमानाने त्रस्त झालेली दिसून आली. पाऊस केव्हाही येऊ शकतो असे वातावरण दिसून येत आहे. अवकाळीचा पिच्छा काही सुटत असल्याचे दिसत नाही. खरीपाची पेरणी तोंडावर आली असली तरी खरीपाच्या पेरणीपूर्व मशागतीला वेग देता येत नसल्याची भावना शेतकऱ्यांकडून व्यक्त केली जात आहे. मधून मधून पडणारा पाऊस, अडथळा आणणारा अवकाळी यामुळे शेतकरी त्रस्त झाले आहेत.